नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांद्याची भावासंदर्भात आहे. कांद्याच्या भाववाढी संदर्भात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी काय म्हटलं आहे, सविस्तर संपूर्ण थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण एवढीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. जर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जर बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघावा, कळकळीची विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी असणार आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचं ही महत्त्वाची अपडेट आहे. महत्त्वाची फेसबुक पोस्ट त्यांनी लिहिली आहे भारत दिघोळे यांनी, या ठिकाणी स्क्रीन बघू शकता. यावर्षी सुवर्ण संधी आहे, कांदा बाजारभावाची बाजारभाव टिकून राहतील आणि वाढतीलही. सरकार काही त्रास देईल याची भीती मनात बाळगण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी सरकारला कांदा विरोधी निर्णय मागे घेण्यास भाग पाडण्यास पूर्ण उरू या भावनेने कांदा शेती करणे गरजेचे आहे, असं भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच या ठिकाणी बघितलं कांद्याचे भाव या ठिकाणी बघितलं वाढेलही आणि टिकून राहतील असं भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटनेचं म्हणणं आहे. आणि खाली त्यांनी म्हटलं आहे, सरकार काही त्रास देईल याची भीती मनात बाळगण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी सरकारला कांदा विरोध निर्णय मागे घेण्यासाठी, विरोधी निर्णय मागे घेण्यासाठी भाग पाडण्यास पूर्ण उरू या भावनेने कांदा शेती करणे गरजेचे आहे, असं त्यांचं वैयक्तिक म्हणणं आहे. आणि त्यांनी एक महत्त्वाची खाली कंसामध्ये टीपसुद्धा दिलेली आहे. ती टीप अशी आहे, टप्प्याटप्प्याने कांदा विक्री सुरू ठेवावी, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. शेतकरी मित्रांनो, खऱ्या अर्थानं कांद्याच्या भावात वाढ होईल का ना होईल हे या ठिकाणी बघितलं, हे त्याचा विषय आहे. हे त्याचा विषय म्हणजे सरकारवर अवलंबून आहे. आणि राहिला विषय कांदा शेतकरी बांधव या ठिकाणी सरकारचा विरोध करण्यासाठी आता सक्षम आहे, कारण या ठिकाणी नुकत्याच झालेल्या पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी दाखवून दिला आहे, ज्यांनी कांदा शेतकऱ्यांचे प्रश्न केंद्र सरकारपर्यंत पोहोचू दिले नाही किंवा मांडले नाही, त्या राज्यकर्त्यांना, खासदारांना, केंद्रीय मंत्र्यांना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी धूळ चाटली, एकंदरीत पराभव केला. म्हणजेच एकंदरीत शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघितलं, कांदा पट्ट्यातील या ठिकाणी दिंडोरी लोकसभा, नाशिक लोकसभा, धुळे लोकसभा, नगर लोकसभा या लोकसभेमध्ये कांदा पट्ट्यामध्ये जवळपास सर्वच खासदार पाडण्यात आले आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे नवीन खासदार आले. आता काय निर्णय घेता हे ते बघण्याजोगं असणार आहे. जर यांनी तसाच निर्णय घेतला तर हे सुद्धा पाडले जाणार.